सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री संत सेना नाभिक बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने चौदाव्या मोफत राज्यस्तरीय नाभिक वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता येथे बावीस मार्च रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत झाल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी संत सेना नाभिक बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठानचे सिद्धराम रुद्रा, प्रकाश जोगीपेठकर, मोहन जमदाडे, नीलकंठ हल्लाळीकर, ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे, डॉक्टर माधुरी पारपल्लीवार आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये येत्या बावीस तारखेला कैलासवासी दिनकर रामदास गोरे साहेब आणि आमची परमपूज्य माता संजीवनीताई गोरे यांनी चौदा वर्षापूर्वी नाभिक समाजासाठी मोफत वधूवर मेळावा आयोजित केलेला होता. ती परंपरा आजतागायत कायम आहे. हा वधूवर मेळावा मोफत घेण्याचं कारण की आमच्या नाभिक समाजामध्ये जर फी जर आकारली तर जास्तीत जास्त नोंदणी येत नव्हत्या. त्यासाठी साहेबांनी आणि मातोश्रीने विचार करून जास्तीत जास्त गरीब आपले जे समाज आहे, गरीब श्री गरीब नाभिक समाज जो गरीब आहे, प्रत्येकाला याचा लाभ मिळावा म्हणून आम्ही हा मेळावा मोफत ठेवलेला आहे. आणि या मेळाव्यासाठी पूर्ण राज्यभरातून विविध पाहुणे येणार आहेत. ते संत सेना नाभिक बौद्ध सेवा प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित चौदावा मोफत राज्यस्तरीय नाभिक वधूवर पालक परिचय मेळावा सर्व नाभिक पोट जातीसह शहरातील सर्व नाभिक संस्थांच्या सहकार्याने सोलापूर येथील इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता, काटीकर हॉस्पिटल समोर, सोलापूर, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार, वेळ सकाळी अकरा वाजता, अकरा ते पाच या वेळेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.